चिराग लाईट सूर्य तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा शिरोळ तालुक्यात तीस बेडच्या आयुष रुग्णालयाला मान्यता आमदार राजेंद्र पटले अटावकर यांची माहिती आयुर्वेदिक होमिओपॅथिक योग निसर्गोपचार व पंचकर्म सेवा मिळणार मोफत शिरोळ तालुक्यातील जनतेसाठी आरोग्य सुविधामध्ये मोठी भर पडणार आहे उदगाव येथील शेरोग रुग्णालयाच्या जागेत तीस खाटांचा नवीन आयुष्य रुग्णालयाची मंजुरी मिळाली असून लवकरच त्याचे काम सुरू होणार आहे सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत मुंबई मंत्रालयात झालेल्या बैठकीत या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील अड्रावकर यांनी दिली शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील अड्रावकर यांनी हा महत्वाकांक्षी प्रकल्प तालुक्यासाठी आणण्याचे प्रयत्न सुरू ठेवले होते अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून तालुक्यातील नागरिकांना आयुर्वेद होमिओपॅथिक युनानी योग पंचकर्म व निसर्गोपचार अशा विविध उपचार पद्धती मोफत उपलब्ध होणार आहेत आमदार राजेनप्ले येड्रावकर यांनी शिरोळ तालुक्याला उत्कृष्ट आरोग्यसेवा प्रदान करणारा मेडिकल हब बनवण्याचा संकल्प केला होता त्याच्या पूर्ततेसाठी विविध पातळ्यावर प्रयत्न सुरू होते याआधी उदगाव येथे ग्रामीण रुग्णालय तसेच मंजूर झालेले मनोरुग्णालय ही मोठी पावली होती आता आयुष रुग्णालयाच्या स्थापनेसाठी मान्यता मिळाल्याने तालुका आरोग्य सुविधांच्या दृष्टीने सक्षम बनत आहे शासकीय आय। आयुष आय। रुग्णालय सुरू झाल्यानंतर स्थानिक नागरिकांना आयुर्वेदिक युनानी होमिओपॅथिक पंचकर्म आणि निसर्गोपचार यासारख्या उपचारांची सुविधा मिळणार आहे त्यामुळे केवळ आधुनिक औषधावर अवलंबून न राहता पारंपरिक आणि नैसर्गिक उपचाराची सेवा या रुग्णालयाच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील जनतेला मिळणार आहे आयुष रुग्णालयामुळे स्थानिक नागरिकांसाठी आरोग्यसेवा अधिक व्यापक होणार आहे येथे प्रतिकार शक्ती वाढविण्यासाठी आणि नैसर्गिक उपचारासाठी पंचक्रम योग थेरपी नैसर्गिक उपचार तसेच होमिओपॅथी आणि युनानी पद्धतीची सुविधा असेल यामुळे जीवनशैलीशी संबंधित विकार संधिवात पचनाचे आजार त्वचेच्या तक्रारी आणि मानसिक तणाव यासारख्या समस्यावर अधिक प्रभावी उपाय उपलब्ध होणार आहेत सर्वसामान्य नागरिकांसाठी हे रुग्णालय वरदान ठरणार आहे विशेषत ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मोफत आयुष्य उपचार सहज उपलब्ध होतील तसेच पंचक्रम आणि योग थेरपी यासारख्या उपचारा पद्धतीमुळे अनेक जुनाट आणि जटिल आजारावर उपचार मिळणार आहेत लवकरच या रुग्णालयाच्या आराखड्याला अंतिम मंजुरी मिळेल आणि त्यानंतर तत्काळ बांधकामाला सुरुवात होणार असल्याचे आमदार राजेंद्र पटले येवकर यांनी सांगितले सध्या औषधोपचारासाठी नागरिकांना मोठ्या शहरामध्ये जावे लागते मात्र शासकीय आयुष्य रुग्णालयाच्या स्थापनेमुळे त्यांची गैरसोय दूर होईल आयुर्वेदिक पंचक्रम योग आणि उपचार यासारख्या पंच उपचारापद्धतीचा अधिकाधिक प्रचार व प्रसार होणार आहे सदरचे रुग्णालय मंजूर केल्यांबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आमदार यड्रागर यांनी आभार मानले कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा